TET 2021 मध्ये हा पडलेला प्रश्न आहे. एका वर्तुळाकृती बागेमध्ये असणाऱ्या आयताकृती मैदानाची लांबी 56 मीटर व रुंदी 42 मीटर आहे. जर मैदानाचे चारही शिरोबिंदू वर्तुळाकृती जागेच्या परिघावर असतील तर मैदान वगळता उर्वरित बागेचे क्षेत्रफळ किती चौरस मीटर असेल? म्हणजे अशा पद्धतीची आपल्याला वर्तुळाकृती बाग दिलेली आहे आणि त्याच्या बिंदूवरती म्हणजे त्या वर्तुळावरती त्याचे चारही कोपरे पण आहेत, एक मध्ये त्याच्या मैदान आहे, बागेच्या मध्ये मैदान आहे आणि त्याची आपल्याला साईड पण दिलेली आहे की ह्या मैदानाची लांबी ही 56 मीटर आहे आणि ह्याची जी रुंदी आहे ही 42 मीटर आहे. तर आपल्याला या ठिकाणी त्यांनी विचारलेले की हे मैदान सोडून हे जे उर्वरित भाग आहे याचा, हा जो उर्वरित भाग आहे सर्व, तर याचा आपल्याला क्षेत्रफळ काढायचं आहे. तर हा प्रश्न कसा सोडवायचा, ट्रिकनुसार आपण सोडवूया याला. तर याच्यामध्ये आपल्याला हे सर्वांना आयडिया आले असेल की जर आपल्याला याच्यामध्ये या वर्तुळाचं क्षेत्रफळ मधून जर आपण ह्या रेक्टँगलचं क्षेत्रफळ जर आपण वजा केलं तर आपल्याला याचं उत्तर मिळणार. पण यासाठी आपल्याला वर्तुळाचं क्षेत्रफळ काढायचं असेल तर वर्तुळाची त्रिज्या माहित असणं गरजेचं आहे. पण यासाठी आता आपण कसं काढू शकतो असं, तर ह्याच्यामध्ये आपण या रेक्टँगलचे जर आपण डायगोनल जोडून घेतले, कर्ण जोडले, तर आपल्याला याच्यामध्ये दिसतोय की हा डायगोनल याच्या सेंटर मधून गेलेला असतो. तर डायगोनल जर मिळाला तर डायगोनलचा आपण हाफ करून याचा आपल्याला रेडियस समजू शकते, त्रिज्या समजू शकते. मग आता सगळ्या रेक्टँगल मध्ये हा 90 डिग्रीचा कोन आहे, म्हणजे इथं पायथागोरस थेरमचा वापर करून हे 42 56 दिले तर हे काढायचे आपल्याला. तर यासाठी एक महत्वाची ट्रिक मी तुम्हाला शेअर करतोय. त्यामध्ये 42 56 आपल्या दोन साईड दिले, 42 56 आणि सगळ्यात मोठी साईड ही असणार आहे जी आपल्याला माहित नाहीये. अशा वेळेस आपण कसं करू शकतो, अशा वेळेस आपल्याला एक काम करायचंय, तर ह्या दोन्ही नंबरला भाग लावणारा यांचा मसावी कुठला आहे, या दोन्ही नंबरला भाग लावणारा मोठ्यात मोठा नंबर कोणता आहे. तर आपण जर बघितलं हे दोन्ही नंबर 14च्या टेबलमध्ये, म्हणजे 14 याला भाग होतो, ह्याला पण 14, 14 त्रिक 42, 14 चौक 56. आता पुढचा नंबर लक्षात घ्या, हे आहे यांचे प्रिमिटिव्ह ट्रिपलेट, म्हणजे पायथागोरस थेरमनुसार यांचा पण आपण पायथागोरस थेरम अप्लाय करू. जसं की 3चा वर्ग आणि 4चा वर्ग केला तर काय येतं आपला, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 25 आलं. आणि मग मला सांगा 25 आलं आणि 25चं वर्गमूळ घेतलं 5 आलं, म्हणजे लक्षात घ्या हे पण एक पायथागोरन ट्रिपलेट यांच्यापासूनच तयार होतात. म्हणून ह्याचा तिसरा जो सदस्य असणार आहे तो काय आला, आपण सगळ्यांना 14 डिवाइड केलं हे आलं होतं, तो 14 इंटू 5 काय आलेला आहे, 70 आलेला आहे. म्हणजे लक्षात घ्या हा जो डायगोनल आहे हा 70 आलेला आहे. म्हणजे लक्षात आलं आपल्याला की वर्तुळाची जे डायमीटर आहे म्हणजे व्यास आहे तो 70 आलेला आहे, त्याची जी रेडियस आहे त्रिज्या आहे ती 35 आलेली आहे. आता आपण वर्तुळाचं क्षेत्रफळ काढू शकतो. वर्तुळाचा क्षेत्रफळाचा फॉर्म्युला आहे पाय आर स्क्वेअर, म्हणजे 22/7 गुणुले 35 गुणुले 35, 7 ने डिवाइड केलं हे आले 5, 5 दुने 10, 5 दुने 11, 110 गुणुले 35, मल्टिप्लाय करूया, 11 5 55, 5 आले, 11 33 आणि 5 38, 3850 हा एरिया आला वर्तुळाचा. आता सगळ्या आपल्याला या रेक्टँगलचा एरिया काढायचा आहे, तो म्हणजे 56 इंटू 42 करूया, 2 6 जा 12, 1 कॅरी 2, 2 5 जा 10 प्लस 1 11, 0, 4 6 24, हातचे 2, 4 5 20 आणि 2 22. जर आपण केलं तर 2 5 3 2 अशा 23 52. आता हे 23 52 आले ते मायनस करूया आपण ह्याच्यामधून, 10 2 गेले 8, 1 कॅरी, 5 गेले 9, 1 कॅरी, 8 4 गेले 4, तर एक 1498 हे ह्या झालं.